So हे गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. Guys, good morning. आणि आज हा व्लॉग नाही आहे मोठा, जसे आपल्या डेलीचा असतात, म्हणजे थोडे दिवस व्लॉग नाही आले. आणि याच्या पुढे पण 5-6 दिवस किंवा 7-8 दिवस व्लॉग्स येणार नाही, कारण की आपली जी मोठी आई आहे ती आता नाही राहिली आई. त्यामुळं व्लॉग्स नाही आला थोडे दिवस आणि काही दिवस पुढे येणार नाही. तोच जरा मी 3-4 दिवस झालं हा शूट करायला बघतो, पण काय बोलू काय समजेना. आता काय ना, हा व्लॉग नाही, फक्त एवढाच 2-4 मिनिटाचं काय असेल ती, 2-4 पण नाही, I think किती मिनिटाचं तुम्हाला माहीत पण नाही. तर मी सांगतो, हा का व्लॉग येणार नाही आपले थोडे दिवस, कारण की काय व्लॉग पण भाई डायरेक्ट आपला नंतर येईल, की तेरावा होईल तेव्हा त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी व्लॉग येईल. थोडे दिवस ॲडजस्ट मारा आता. बाकी काय ना, हेच सांगा की थोडाशी म्हणजे 1-2 मिनटं जेवढी क्लिप होईल तेवढी बनवतो आता. काय ब्लॉग होणार ना दुसरं काहीच ना. आता बसलं इकडंच, चाललं जुने घरी. बस काय ना, थोडे दिवसात डबल आपण कमबॅक करू आपला. याव भाई परत एकदा आपला डेली ब्लॉग्स चालू करू. आपले शॉर्ट्स, आपले रील्स येतील, आपले शॉर्ट्स येतील. थोडे दिवस थांबा आता. डायरेक्ट आपण आपला जो कमबॅक मारू ना, बेकार होणार. व्हिडिओ व्हिडिओ सगळा येतील, पण तेव्हा पण थांबू ना, हा पक्का आता. कारण की थोड्या वस्तू मला मागवायच्या आहेत त्या शूटसाठीच, त्या ऑर्डर करायच्या आहेत. म्हणजे सगळं झालं मी ऑर्डर करेन किंवा स्टोअरमध्ये जाऊन आणन. ते आपल्या व्हिडिओमध्ये जरा इफेक्ट टाक, म्हणजे ब्राईटनेस आणते, जरा व्हिडिओ बघायला मजा येईल, बॅकग्राऊंड नॉईज येईल आपला, सगळं करेन मी. थोडे दिवस थांबा फक्त, सगळं आणतो. बस काय नाही, एवढा सांगतो का व्लॉग येणार नाही. धन्यवाद, बाय बाय.